श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आचार्य चाणक्य हे प्राचीन भारतातील एक महान विद्वान आणि राजकारणी होते. त्यांनी नीतिशास्त्रावर अनेक धोरणे सांगितली आहेत, जी आजही प्रासंगिक आहेत. व्यक्तीला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर त्यांच्या अंगी काही गुण असणे आवश्यक आहे. आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्रात अशाच काही गुणांचा उल्लेख केला आहे, जे व्यक्तीला यशस्वी बनवण्यास मदत करतात. प्रबळ इच्छाशक्ती. यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे प्रबळ इच्छाशक्ती हे आहे. एखाद्या व्यक्तीचे ध्येय कितीही कठीण असले तरीही जर त्यांच्यामध्ये ते पूर्ण करण्याची दृढ इच्छा असेल तर तो नक्कीच यशस्वी होईल. अनेक अडथळे आणि आव्हानांना सामोरे जात असतानाही प्रबळ इच्छाशक्ती असलेली व्यक्ती हार मानत नाही आणि शेवटी आपले ध्येय गाठते. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण पहा. दान. आचार्य चाणक्य दान करण्याला खूप महत्त्व देतात. ते म्हणतात की दान केल्याने व्यक्तीचे पुण्य वाढते आणि त्याला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. ज्या व्यक्तीने गरजू आणि गरिबांना मदत केली त्याला नशीबही साथ देते. दान केल्याने मन शुद्ध होते आणि व्यक्तीला समाधान मिळते. संयम. चाणक्यांच्या मते यशस्वी होण्यासाठी संयम हा आणखीन एक महत्त्वाचा गुण आहे. धीर धरणारी, संयमाने वागणारी व्यक्ती आपल्या ध्येयापासून विचलित होत नाही आणि प्रतिकूल परिस्थितीलाही शांतपणे तोंड देते. ज्या व्यक्तीमध्ये संयम नसेल तो आपले ध्येय साध्य करण्याच्या मार्गावर अनेकदा अडचणी निर्माण करतो आणि अपयशी ठरतो. नम्रता. नम्रता ही यशाची खरी गुरुकिल्ली आहे. जितकी व्यक्ती नम्र असेल तितकी ती इतरांना प्रिय होते आणि सर्वांचा आदर मिळवते. नम्र व्यक्ती कधीही अभिमान बाळगत नाही आणि प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्यास तयार असते. यशस्वी झाल्यावरही नम्रता टिकवून ठेवणारी व्यक्ती दीर्घकाळ यशस्वी राहते. या चार गुणाव्यतिरिक्त चाणक्याने अनेक इतर गुणांचाही उल्लेख केला आहे, जे व्यक्तीला यशस्वी बनवण्यास मदत करतात. चाणक्य नीती हे केवळ यशस्वी होण्यासाठीच नाही तर जीवन जगण्यासाठीही एक मार्गदर्शन तत्व आहे. कमाई आणि बचत. पैसे कमवणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच त्यांची बचत करणेही महत्त्वाचे आहे.
तरीही सर्व पैसे वाचवणे मूर्खपणाचे आहे. म्हणून आपल्या उत्पन्नाचा योग्य भाग खर्चासाठी आणि एक भाग बचतीसाठी राखून ठेवा. स्पष्ट ध्येय. आचार्य चाणक्य यांच्या मते श्रीमंत बनणे एक निश्चित ध्येय असणे गरजेचे आहे. ध्येयाशिवाय कोणीही पैसा कमावू शकत नाही. स्पष्ट ध्येय आपल्याला पैसे कमवण्याचा योग्य मार्ग शोधण्यास मदत करते. नैतिक कमाई. चुकीच्या मार्गाने कमवलेला पैसा कधीही टिकत नाही. अशा पैशांमुळे अनेक समस्या उद्भवू शकतात आणि शत्रू देखील निर्माण होऊ शकतात. म्हणूनच समृद्धीसाठी सदैव प्रामाणिक आणि नैतिक मार्गाने पैसे कमवा. लक्ष्मीचा स्वभाव चंचल आहे, म्हणूनच पैशाचा काळजीपूर्वक आणि योग्य वापर करणे आवश्यक आहे. फसवणूक किंवा चुकीच्या हेतूने पैसा खर्च केल्यास व्यक्तीचे नुकसान होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.